मला वाटतं नगरसेवकांनी आधी त्याच्यासाठी शहर म्हणून विचार केला पाहिजे. जर नगरसेवकांनी प्रभाग म्हणून विचार केला तर त्यांच्यासमोर काय, त्यांच्या प्रभागातलं नागरिकांचा पाण्याचा प्रश्न, कचरा, जी काय त्या त्या प्रभागातली वाहतुकीचा कुठं उड्डाणपूल पाहिजे स्थानिक, तोच होय. शहर म्हणूनच माझं म्हणणं आहे की या सगळ्यांनी विचार केला तर अनेक प्रश्न आहे. मग आपल्या शहराची वाहतूक कोंडी जी एकत्रित कधी सोडली पाहिजे. आता नगरसेवकाला वाटून उपयोग नाही ना की माझ्या भागातून मेट्रो Ring road आहे.
Ring road.
रिंग रोड आपल्या शहराच्या बाहेरून जातो खरं तर, पण आपल्या शहरातही एक जुना रिंग रोड आहे जो अनेक वर्षापासून म्हणजे 1982च्या विकास आराखड्यात एक SCMTR म्हणून रिंग रोड आहे, ज्याचं काम प्रत्यक्षात झालंच नाही. त्याच्यावर आपल्याला SCMTR म्हणजे डबल डेकर उड्डाणपूल करायचा होता आणि तो फक्त सार्वजनिक वाहतुकीसाठी आरक्षित करायचा होता. त्याची चर्चा झाली, त्याचा आराखडा तयार झाला, सगळं झालं, पण पुढं काहीच नाही झालं. असे अनेक प्रश्न आहे की बाबा आपल्या पुणे शहरात मेट्रोचं जाळं उभं राहिलं पाहिजे, आपली नदी 100% शुद्ध झाली पाहिजे, म्हणजे आपण इतर देशांचं उदाहरण देतो, आपली नदी झाली पाहिजे. असे अनेक प्रश्न आहेत. आपला कचऱ्याचा प्रश्न का एवढे वर्षे का नाही सुटत? आपले पुणे शहरातलं प्रदूषण एवढं वाढतं. सगळ्यात महत्त्वाचं, आज पुणे शहर महाराष्ट्र देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं म्हणजे पुणे महापालिका भौगोलिकदृष्ट्या दुसऱ्या क्रमांकाची महापालिका आहे.
विस्तृत
तर या पुणे शहराला दोन महापालिकांची गरज आहे, त्याचाही विचार करण्याची गरज आहे. हे सर्वांनी जर एकत्रित आले, निर्णय घेतला, राज्य सरकारला तशी विनंती केली तर होऊ शकतो. त्यासाठी शहर म्हणून माझं शहर विचार केला आहे, माझा प्रभाग नाही तर माझं शहर म्हणून विचार करण्याची गरज आहे. ते तेवढं प्रगल्भता, विजन दाखवण्याची गरज आहे.
विजन.
दुर्दैवाने ती काय दिसत नाही. एक ठराविक काही चेहरे जर विचार केला तर तेवढेच दाखवतात.